श्री स्वामी समर्थ. आपल्या घरात अशी कोणी व्यक्ती असेल, अजून कोणी त्या व्यक्तीला एखादी गोष्ट आपण त्या व्यक्तीला सांगतोय पण ते व्यक्ती ऐकणार नाही, त्या गोष्टीमुळे त्या व्यक्तीचं नुकसान होत आहे. आपल्या घरामध्ये प्रवास होत आहेत पण त्या व्यक्तीला आपल्यासाठी काय चांगलं आहे किंवा काय वाईट आहे हे लक्षात येत नाही. हे नाही येत. घरातील व्यक्तींना व्यवसायांची आहार गेला असेल तर आणि तो एकाच एकात नसेल तर अशा वेळी आपण आपल्या हा उपाय करू शकतो किंवा 2 वेळा हा उपाय केल्याने त्या व्यक्तीमध्ये 100% बदल होईल. आपल्यासाठी काही चांगलं आहे वाईट आहे यांची समज यायला लागेल आणि आपण ती गोष्टी सांगतोय ती आपल्याला बसच आहेच सुद्धा गोष्टी त्या समोरच्या व्यक्तीला लक्षात येईल. बघा, बऱ्याच वेळेला काय असं की आपल्या घरातील व्यक्ती व्यवस्थित करतात, नको त्या गोष्टी करतात. आपण सांगतोय की यामुळे आपल्या परिवाराचं नुकसान होत आहे, आपण आपल्या परिवारांचं दुरावात आहे, तरी आपण आपल्या मिस्टर असतील तर आपल्या मुलगा असेल तर गोष्टी ऐकत नसेल आता तर अशा वेळी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. बरेच वेळा आपण मुलं अभ्यास करत नाहीत, वाईट संगीत लागतात किंवा बऱ्याच वेळेला आपण मुलं असतील मुली असतील तर एखाद्या मुलासोबत किंवा मुलीसोबत लग्न करण्यासाठी म्हणतात आणि आपल्या माहिती असं किंवा ही व्यक्ती हा मुलगा किंवा हा मुलगी आपल्यासाठी योग्य नाही, मुलांसाठी योग्य नाही, तर अशा वेळेला सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. हा अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. फक्त जेवणात बनवताना त्या व्यक्तींच्या जेवणामध्ये आपल्याला ही वस्तू टाकावी आहे आणि 1-2 वेळा आपण हा उपाय केला तर यांचा फरक आपल्या दिसायला लागतो. हा उपाय करण्यासाठी कोणते सोपीक वारणे आहे, कोणी किंवा कोणत्याही दिवशी नाही आवडतून कोणत्याही एका दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. 1 ते 2 वेळा उपाय केल्याने फरक दिसल्यास दिसतो, पण तुम्हाला कंटिन्यू करायचा असेल तर 5 आवडेचे आपल्या उपाय करायचा. म्हणजेच पहिल्या आवडेमध्ये ज्या दिवशी जे वेळी तुम्ही उपाय करायचा सुरुवात केली, म्हणजे मी सोमवारी सुरुवात केली तर 5 सोमवार सोमवारचा आवडतून फक्त सोमवार सोमवारच आपल्याला करायचा आहे. तुम्ही जो गुरुवारी सुरू करता केली तर 5 गुरुवारच आपल्याला हा उपाय करायचा. एखाद्या गुरुवारी गुरुवारी जर पिरुडू झाले किंवा सितारे गेले तर ते सिकल यांचा ताया पुढच्या गुरुवारी किंवा सोमवारी किंवा तुम्ही ज्या दिवशी सुरुवात केली आहे त्या दिवशी आपण हा उपाय करायचा आहे. आणि आपण हे उपाय करत असताना आपण इन्स्टेन्स आणि कशांसाठी करतोय, आपण कोणत्यासाठी करतोय हे मनात आपण गरजेचे आहे. कारण बघा, कोणतेही उपाय करण्यासाठी, कोणतेही सेवा करण्यासाठी आपण कशासाठी करतोय, आपण तो उपाय करत असताना तो इन्स्टॉलन्स आणि महत्त्वाचं यांसाठी बघा आपल्या मला जे दिवशी आपल्याला करायचं आहे तर त्या दिवशी जेवण बनवताना सोपे फिरकं त्या व्यक्तींचे जेवण बनवताना आपल्याला काय करायचं आहे, एक सवित्र हातामध्ये पकडायचं आहे, सवित्र फूल हातामध्ये पकडल्याचा आहे. पवित्रे म्हणजे काय बघा, किराणा दुकानामध्ये किंवा आपण मसाला बनवण्यासाठी माणसाला मसाला आणायला जातो तेव्हा त्यामध्ये जातीचे एक फूल असतं. तर किरणांची दुकानामधून आपल्याला पवित्रांची फूल आणण्याचं आहे किंवा तिथे स्पेशल मसाल्यांचा सामान मिळत, तर अशा ठिकाणीहून आपल्याला एक जावित्रयांचा फूल बनवायचा आहे. ज्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे त्या दिवशी हे जावित्रींचे फूल आपल्याला हातामधून पडवायचा आहे. आपल्या गुरुवारचे समर्पण करायचे आहे. 11 वेळी असेल तर 21 वेळा असेल आपल्या गुरुवारचे नाव आपल्या घ्यायचे म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव म्हणतात आपण आपल्याला मुला असेल तर, आपल्या पती असेल तर, आपण आपली मुलगी असेल किंवा घरातील अजून किंवा असेल त्यांचं नाव घ्यावे आणि त्यांच्या व्यक्तीला आपल्या काय वाटत किंवा त्याला कोणत्या चांगली गोष्ट करावी, तो कोणत्याही ती गोष्ट करू नये ते बोलायचं किंवा महाराज स्वामीही माझ्या मुलाला किंवा पती हे चांगलं कळू घ्या की त्यांनी असं असं वागे ते गोष्टी चुकीची आहे, ही गोष्ट पूर्णपणे बंद हवी आहे, विनंती करायची आहे. त्यानंतर आपल्या मुलांची किंवा नवऱ्यांची किंवा घरातील अजून कोणत्याही समस्यांची असेल किंवा नाव घ्या, एक वेळा नाव घ्यायचे आहे.
मोहया मोहया स्वाहा असं म्हणायचं आहे. समजा एखाद्या एका वयाक नाव असेल तर एका वेळी जोड म्हणता म्हणता सहा असे आपल्याला 21 वेळा म्हणायचं आहे. जोडा म्हणतो म्हणे मन स्वामी असा आपल्या 21 वेळा म्हणजे मन हे म्हण असा तो इंटरेस्ट आपल्या मनात असा गरजेचे आहे की त्या व्यक्तीला हे चांगलं कळायचं. त्यानंतर हे जो पवित्रांचे फूल आहे तो आपल्याला क्रश करायचा आहे आणि त्या व्यक्तींचा जसं की भात असेल, भाजी असेल, वरण असेल त्यामध्ये टाकायचं आहे. आता हे जावित्रींची फूल खूप मोठा असेल तर एका वेळींची जेवणात आणि हे टाकू शकतं, नाहीतर एखाद्या व्यक्तींच्या 1-2 काड्यांच्या आणि हातामधून पडायचं आणि त्यानंतर हे बोलायचं आणि त्या व्यक्तींच्या जेवणामध्ये क्रश करून सोडून आपल्याला टाकायचं आहे. हा उपाय केल्यानंतर त्या व्यक्तीला आपल्यासाठी काय वाईट आहे आणि काय चांगले आहे यांची समज निर्माण होईल आणि तुमची जो सांगतात तेच योग्य आहे हे त्यांच्या मनात या त्यांची बुद्धीला पटेल आणि नक्कीच तो त्या वाईट मार्गावरून चालेल, मार्गावर येईल तो किंवा व्यक्तींच्या व्यक्ती वाईट काम करणार सोडून चांगले कामामध्ये येईल. त्या व्यक्तींसाठी नक्कीच हा उपाय करून बघा. ज्या वेळेला नक्कीच खूप सांगू समजून ही समोरची व्यक्ती एका नसेल आणि तो आपल्या चांगल्यांसाठीच असेल, त्या व्यक्तीमुळे आपल्या घरामधील वातावरण बिघडत असेल तर अशा वेळीच आपण आईने, बायकोने किंवा आईने हा उपाय आपल्या मुलांसाठी किंवा आपल्या नवऱ्यांसाठीही मुलीसाठी करायचा आहे. बाकी कोणीही कोणासाठी न दुसऱ्यांसाठी हा उपाय केला तर त्यांची काहीही फायदे होणार नाही. फक्त बायकोने आपल्या नवऱ्यांसाठी किंवा आईने आपल्या मुलांसाठी किंवा उपाय केले तर त्यांचे फायदे, त्यांची रिझल्ट आपल्याला बघायचा मिळेल. तर नक्कीच आपण या परिस्थितीमध्ये असेल काही गोष्टीमुळे आपल्या परिस्थितीमध्ये वादोवाद होत असेल, आपल्याला परिवारा सुख असेल, मुलगा वाईट नादाला जात असेल, नवरा वाईट नादाला जात असेल तर अशा वेळी नक्कीच हा उपाय करा. एका तो 2 वेळा उपाय केल्याने तुम्हाला आपल्या घरामध्ये बरकत घेऊन येईल. आणि जास्तीत जास्त फक्त 5 आवड्या आपल्याला काही उपाय करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद. मित्रांनो, ज्या लोकांना हा व्हिडिओ पसंत आला त्या लोकांनी सबस्क्राईब आणि लाईक करून जा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहून जा.